पन्हाळ्यावरील शिवस्मारकाला 10 कोटींचा निधी देण्यात आला. एकनाथ शिंदेकडून शिवप्रेमींच्या मागणीला मंजुरी देण्यात आली आहे. नगर विकास विभागाच्या माध्यमातून हा निधी मंजूर करण्यात आला आहे. एकनाथ शिंदेकडून शिवप्रेमींच्या मागणीला मंजुरी देत 10 कोटींचा निधी पन्हाळ्यावरील शिवस्मारकाला दिलेला आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Panhala किल्ल्यावरील शिवस्मारकाला 10 कोटींचा निधी देण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून शिवप्रेमींच्या मागणीला मंजुरी देण्यात आली आहे. नगर विकास विभागाच्या माध्यमातून हा 10 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे.
Panhala किल्ल्यावर.
Panhala किल्ल्यावर मगाशी आपले आमदार चंद्रदीप नरके आले होते आणि राजेश क्षीरसागर, प्रकाश आबिटकर, आम्ही सगळेच तिथे झालेली पडझड जी आहे, दुरावस्था आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले जे आहेत, हे गडकोट किल्ले त्याचं संवर्धन जतन ही सरकारची भूमिका आहे. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे आणि त्यांचा इतिहास, त्याचं जतन संवर्धन झालं पाहिजे. आणि म्हणून आजच ते आले आणि नगरविकास विभागाच्या माध्यमातून तात्काळ त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू पुतळा असेल, त्याचबरोबर तिथलं स्मारक असेल, त्याला 10 कोटी रुपये आपण तात्काळ त्यांना दिलेले आहेत आणि त्याचं काम देखील तात्काळ सुरू.
Panhala.